सो गुड मॉर्निंग मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सो जसं तुम्ही काल बघितला ब्लॉगमध्ये आम्ही आंबोलीला आलो होतो. सो सध्या आता आंबोलीत आहे आम्ही. सकाळचे आता 7 वाजलेत. पहाटेची एक निसर्गरम्य वातावरणामध्ये सकाळ झालेली आहे आमची. सकाळी 5:30-6ला आम्ही उठलो. रात्री लेट झाला, 12 वाजतापर्यंत आम्ही थोडंफार एन्जॉयमेंट करून आम्ही झोपलो होतो. सकाळी लवकर उठलो आणि की आज एक नवीन स्पॉटला आम्ही जाणार आहे. त्याचं नाव आहे हिरण्यकेशी. त्याचबरोबर आम्हाला जे काही स्पॉट भेटतील आज या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला स्पॉट भेटू शकतात. जर आम्ही एक एक स्पॉटला जरी थांबत गेलो तर संध्याकाळ होऊ शकतं. तर I think तेवढ्या स्पॉटला मी ह्याच्यामध्ये रिव्ह्यू करू शकणार नाही. जितके स्पॉट भेटतील तर ह्या ब्लॉगमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण मेन जे आहे हिरण्यकेशी ते आज मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता सुरू करूया आपल्या व्हिडिओला. चहा नाश्ता वगैरे मस्त झाला आहे. आता सध्या 9 वाजलेत, 9 9:30 वाजलेत. सो आमची तयारी चालली, तयार वगैरे होते मित्र वगैरे. सो आता इथून आम्ही थेट हिरण्यकेशीला जाणार आहे. जाताना जर काही ते स्पॉट लागला, काही जर निसर्ग वगैरे जर काही चांगला असेल तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसू शकतो. चला तर दाखवतो तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी.
Off to Hiranyakeshi.
So finally आम्ही आता पोहोचलोय हिरण्यकेशीला. आता इथून साधारण एक काय 2 किलोमीटर आहे. इथून चालत जायला आम्हाला पायऱ्या आहेत, तुम्हाला दाखवतो, चला.
हिरण्यकेशी नदी ही पश्चिम घाटामधील प्रमुख नदी, त्याचबरोबर पाण्याचे उगमस्थान म्हणून ओळखले जाते. हिरण्यकेशी देवस्थान हे महाराष्ट्रामधील सिंधुदुर्ग तालुक्यातील आंबोली येथे आहे. हिरण्यकेशीला संस्कृतमध्ये सोन्याचे केस असे संबोधले जाते. हिरण्यकेशीला जर तुम्हाला यायचं असेल तर हे ठिकाण बेळगावपासून साधारण 70 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मंदिरावरील पर्वत ह्याची उंची साधारण 840 मीटर आहे. मंदिराच्या बाजूलाच आपल्याला एक मोठी गुफा दिसेल. या गुफेच्या मधूनच पाण्याचे झरे वाहताना आपल्याला पाहायला मिळतील. या मंदिरामध्ये आपल्याला पार्वतीची सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळेल, त्याचबरोबर शिवलिंगाची सुद्धा आपल्याला दर्शन करता येते. हिरण्यकेशीमधील पाणी पुढे जाऊन कोल्हापूर आजराकडे जात असताना धबधब्यामध्ये रूपांतर होते, त्याला रामतीर्थ फॉल्स असे म्हटले जाते. त्यानंतर ही नदी कर्नाटकमधून बेळगावमध्ये वाहत पुढे संकेश्वरमध्ये मिळून हिडकल डॅमला मिळून गोकाक धबधब्याच्या आधीच ही नदी घटप्रभाला जाऊन मिळते. त्यानंतर भीमा कृष्णा नदीला मिळून कृष्णा नदी ही समुद्राला एकजूट होते अशी माहिती आहे. हिरण्यकेशी देवस्थानमधील आणखीन एक वैशिष्ट्य असे आहे की येथे असलेल्या पाण्याच्या कुंड्यामध्ये विशिष्ट प्रकारचे मासे पाहायला मिळतात. हे मासे भारतामध्ये, त्याचबरोबर अनेकांचा उल्लेख असा आहे की हे मासे जगामध्ये कुठेही आपल्याला पाहायला भेटणार नाही. या माशांना शिष्टुरा फिश असे म्हटले जाते. आपल्याला ह्याच्याबद्दल फलकांच्या द्वारे माहिती दिलेली पाहायला मिळते. सो फायनली आम्ही आता हिरण्यकेशी बघून आलोय. मंदिर खूप सुंदर आहे, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलाच असेल. सो आत्ता आम्ही जातोय त्या फॉलला, आम्ही आता चाललोय. त्याच्यामध्ये काही आम्हाला स्पॉट्स भेटली तर तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसू शकतात. चला तर जाऊया आपण त्या मोठ्या धबधब्याकडे.
कार्तिकचा कलर असतो इकडे असतो बाबा.
सो मित्रांनो, आता थोडं थांबलोय मी.
मी चाललेलो आहे.
तो <laughs> खडतर प्रवास करून आम्ही आता अर्ध्याला आहे. अजून एक साधारण एक 2 किलोमीटर आहे तो धबधबा. तो थोडंसं थांबलोय कारण की खूप स्ट्रगल झालाय. तुम्ही रोड बघताय, खूप स्ट्रगल आहे. अजून सुद्धा आम्हाला पुढं खूप स्ट्रगल भेटणार आहे. तोपर्यंत जरा इथे एक मस्तपैकी असं एक पाण्याचा झरा आम्हाला दिसला, तो आम्ही थांबलो इथं. तुम्हाला थोडंसं दाखवतो.
सो मित्रांनो, खूप <laughs> कष्ट करावं लागायला आम्हाला त्या फॉलला जायला, कारण की साधारण आम्हाला आता 1 तास झालाय. आम्ही ह्या प्रकारे <laughs> आम्हाला सांगत चाललेत की इथंच आहे इथंच आहे म्हणून सांगायला, पण खरंच मित्रांनो खूप लांब आहे. साधारण आम्ही 5 किलोमीटरच्या वरती म्हणजे एक 7-8 किलोमीटर तरी आलोय असं वाटतंय. सो बघू शकता खूप कष्ट करावं लागलेत खूप. हा, सो मित्रांनो आता एक माणूस भेटलाय आम्हाला, तिथं छत्री घेऊन थांबलेला आहे. त्यांनी म्हटलेत की अजून एक 2-3 किलोमीटरवरती आहे तो धबधबा, पण काय खरं वाटत नाही आहे कारण की खूप वेळ झाला आम्हाला. बघूया भेटते, मला आशा आहे की भेटलं तर बरं होईल, म्हणजे तुमच्याबरोबर मला सुद्धा धबधबा बघायला भेटेल. चला. सो मित्रांनो एक शॉर्ट झालेला आहे. तो शॉर्ट असा झालेला आहे की ज्या फॉल्सला आम्ही आलो होतो, ज्या फॉल्सला आम्ही जाणार होतो ते फॉल्स काय आम्हाला भेटलेलं नाही आहे. तुम्ही पाठी बघू शकता, ते फॉल्स जे दिसाले तुम्हाला खूप दूर आहेत फॉल्सचं. साधारण इथून ते फॉल्स <laughs> 8 काय 9 किलोमीटर दूर आहेत. आणि इथून जे आम्ही आलो होतो, ज्या रस्त्यातून आपण इथून आलो होतो तो रस्ता नाही आहे. पुढे जाऊन दरी आहे, म्हणजे रस्ताच नाही आहे. आणि आता परत आम्ही सगळेजण 3 किलोमीटर जाऊन परत परत आलोय, आम्ही सगळेजण थांबलोय. आता साधारण 4 वाजलेत संध्याकाळचे. आता एक प्रकारे असं म्हणू शकतो की धोका भेटला आम्हाला. <laughs> आम्हाला या गावकऱ्याने सांगितले होते की इथून जाऊ तिथून जाऊ, पण काही आम्हाला भेटलं नाही आहे. सो बॅड न्यूज आहे माझ्यासाठी सुद्धा आणि या ब्लॉगच्यासाठी सुद्धा. सो I am sorry की तुम्हाला मी काही एक फॉल्स दाखवू शकलो नाही, एक धबधबा शकलो नाही. I am sorry about that. So I think मला ब्लॉग इथं थांबावं लागणार. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ज्या गोष्टी मिळाल्यात I hope त्याच्याशी तुम्ही संलग्न असाल. आजच्या ब्लॉगमध्ये इथेच काय मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल then धन्यवाद.